तुला झापड मारतो एक. आबे मोहन्या, एकनाथ शिंदेजीनं बुधवारी दुपारी ठाण्यातल्या आपल्या निवासस्थानी पत्रकार परिषद घेतली आणि यावेळी त्यानं आपण मुख्यमंत्रीपेक्षा सामान्य कार्यकर्ता म्हणून काम केला आणि सीएम म्हणजे कॉमन मॅन असाच मी स्वतःला समजत आलो आणि त्याच्यामुळे सामान्य लोकांचा कसा विकास करायचा याच्यासाठी मी काम करत आलो आणि त्याच्यामुळे लाडक्या बहिणीचा सक्का भाऊ मी झालो अशी माझी ओळख निर्माण झाली आणि गेल्या अडीच वर्षात मला जे संधी भेटली त्याचा मला अभिमान आहे आणि या काळात आम्हाला मोदी शहांचा चांगला पाठबळ भेटला आणि त्याच्यामुळे मी त्याचा आभार मानतो. आणि मी काल नरेंद्र मोदी आणि अमित शहाजींसोबत फोनवर चर्चा केली आणि मुख्यमंत्री पदाबाबत माझी कोणतीही आडकाठी नाही आहे आणि त्याबाबत निर्णय घेण्यासाठी माझ्यामुळे कोणतीही अडचण येणार नाही. त्याच्यामुळे त्याबाबत तुमचा जो काही निर्णय राहील तो मला आणि माझ्या शिवसेनेला मान्य असेल असा शिंदेजीनं सांगितलं आहे स्पष्टपणे. आणि मोहन्या, शिंदे साहेब येतच नाही थांबले, सामनेही त्यानं बोलले. तर ते सामने का म्हणते तुला माहित आहे का? का म्हणतात पाय ना, जीवन में असली उड़ान अभी बाकी है. का म्हणतात शिंदे साहेब? जीवन में असली उड़ान अभी बाकी है, अभी तो नापी है थोडी जमीन, अभी आसमान बाकी है, असा शिंदे साहेबांना म्हणलेला आहे. याच्यावरून मोहन्या, एकनाथ शिंदेजीनं मुख्यमंत्री पदाच्या दाव्यावरून आता त्यानं माघार घेतलेली आहे. हे त्याच्या पत्रकार परिषदेत बोललेल्या त्याच्या शब्दावरून स्पष्ट झालेलं आहे. ठीक आहे, पण मुख्यमंत्री पदावरून माघार घेत एकनाथ शिंदेजीनं का साध्य केले? तर ज्या त्यानं जे काही साध्य केले तर ते का साध्य केले? तर पहिली गोष्ट आहे जे त्यानं साध्य केले ते म्हणजे सत्तेत राहण्याचा मार्ग त्यानं मोकळा केला आहे. आबे मोहन्या, उद्धवजी ठाकरेजी याची साथ सोडून एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री बनले. ठीक आहे, मान्य करतेस? आणि मुख्यमंत्री बनल्यानंतर अडीच वर्ष शिंदेजींना भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी सोबत जुळवून घेतला. राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामं आणि कल्याणकारी योजना आणण्यासाठी त्यानं प्रयत्न केले आणि त्याचा थेट परिणाम नाही का विधानसभेच्या निकालात सुद्धा दिसून आलेला आहे. ठीक आहे, महायुतीचा विजय झाला आणि महाविकास आघाडीचा सुपडा साफ होऊन गेला. महायुतीला दोनशे पस्तीस जागांचा मोठा जात नाही का बहुमत भेटला. आणि खरा खरोखर जर सांगायचा झाला तर निवडणूक शिंदेजींच्या नेतृत्वात लढली गेली आणि त्याच्यामुळे महायुतीच्या यशाचा जर श्रेय द्यायचा असेल तर हा शिंदेजीला दिला पाहिजे असा राजकीय विश्लेषक म्हणतायत. परंतु महायुतीत भाजपला सर्वाधिक म्हणजे एकशे बत्तीस जागा आल्यामुळं आता शिंदेजीला आपला मुख्यमंत्रीपद हा सोडावा लागत आहे. ठीक आहे, तर आता मुख्यमंत्रीपद सोडताना एकनाथजी शिंदे हे रागात आहेत असा वगैरे कोठेही दिसून येत नाही आहे आणि उलट त्यांना सहखुशीनं आपण मुख्यमंत्री पदाचा त्याग करतोय हे दाखवून दिलेलं आहे आणि म्हणून शिंदेजी हे महान ठरत आहेत. तर मोहन्या, या त्यागातून एकनाथजी शिंदे यानं दोन गोष्टी साध्य केल्या. तू म्हणतेस ना त्यानं का साध्य केल्या, तर मी सांगतो पाय, या त्यागामधून त्यानं दोन गोष्टी साध्य केल्या. पहिली गोष्ट म्हणजे जनमताचा जो कौल आहे तो त्यानं मान्य केला आणि मुख्यमंत्रीपद सोडून दिला, मोहमाया त्यानं आपल्या मनात ठेवली नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला मुख्यमंत्री पद जरी गेला तरी आपण सत्तेत राहू हे त्यानं निश्चित केलं आहे. आबे मोहन्या, थोडक्यात जर सांगायचा झाला तर दोन हजार एकोणवीस मध्ये कसा झाला होता, उद्धवजी ठाकरेजी यायनं मुख्यमंत्री पदासाठी त्यानं ताण धरला होता. तर एकनाथजी शिंदे यायनं तशा पद्धतीचा कोणताही पदासाठी ताण न धरता आपण सत्तेत राहून फायदा मिळवू शकतो हे त्यानं निश्चित केलेलं आहे. आणि त्यानं नाही का लॉंग टर्म पॉलिटिक्सचा गेम सुद्धा साध्य केला आहे. कस कसा केला तेही सांगतो तुला. आबे पाय, तुलाही माहित आहे मलाही माहित आहे, सध्या देशात राजकारणात जर टिकायचा असेल तर भाजपची गरज आवश्यक आहे बापू, हे गोष्ट मान्य करा लागते. आणि हेच गरज ओळखून शिंदेजीनं भाजपला मुख्यमंत्री पद सोडलेलं आहे आणि या गोष्टी साध्य केल्यात असा म्हणला जात आहे. आता माघार घेत शिंदेजीनं दुसरी गोष्ट कोणती साध्य केली ते सांगतो. पाय मोहन्या, मुख्यमंत्री पदाचा त्याग करून एकनाथजी शिंदे यानं जे दुसरी गोष्ट साध्य केली आहे ते म्हणजे केंद्रात त्यानं आपला महत्त्व वाढवलेला आहे. पाय, आपण पंतप्रधान नरेंद्र मोदीजीला आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहाजींना फोन केला होता आणि आगामी काळात राज्याच्या विकासासाठी आपला कसलाही अडथळा राहणार नाही याची हमी दिल्याचा एकनाथजी शिंदेजीने पत्रकार परिषदेत सांगितलं आहे. तर मोहन्या, थोडक्यात जर सांगायचा झाला तर एकनाथजी शिंदेजी हे मुख्यमंत्री पदावरून माघार घेत भाजपच्या केंद्रीय नेतृत्वात विश्वास संपादित त्यानं केला आहे. का म्हणतेस तू? पाय, मागचे अडीच वर्ष शिंदे हे भाजपच्या केंद्रीय सत्तेशी संपर्कात होते, त्याच्यामुळे प्रत्येक वेळी राज्यामध्ये शिंदेजीला केंद्रीय सत्तेनं प्रमोट केल्याचं आपल्याला दिसते. ठीक आहे, तर यावेळी माघार घेण्याची जेव्हा वेळ आली तेव्हा शिंदेजीनं कोणत्याही कुठल्याही प्रकारची तक्रार न करता त्यानं स्वतःहून माघार घेतली आणि त्याच्यामुळं एकनाथजी शिंदे यानं मोदी आणि शहाजींच्या मनामध्ये एक सॉफ्ट कॉर्नर निर्माण केल्याचा बोलल्या जात आहे. ना ते नाराज झाले, ना कोणताही चिंतेची रेष त्याच्या कपारावर दिसली, ना कोणताही मनामध्ये त्याच्या संशय आला किंवा ते रागालाही ना आले. ठीक आहे, तर हे सगळे मुद्दे सोडून देऊन त्याने डायरेक्ट नाही का मुख्यमंत्री पदापासून आपला त्याग केलेला आहे. आणि याच्यामुळं मोदीजींचा मन आणि एक आपला अमित शहाजींचा मन हा एकनाथजी शिंदे याने जिंकलेला आहे डायरेक्टच. आबे मोहन्या, उद्या जर एकनाथ शिंदेजीनं केंद्रात जाण्याचा निर्णय घेतला तर केंद्रामध्ये त्याला मोदी शहा मोठा पद देऊ शकते. पाय, आणि जर ते राज्यात राहिले तर त्याच्या पक्षाला कोणत्याही प्रकारची अडचण येऊ देणार नाही हे मोदीजी आणि शहाजी निश्चित करतील. ठीक आहे, तर थोडक्यात केंद्रात आणि राज्यात शिंदेजीनं स्वतःला सुरक्षित केल्याचा बोलला जात आहे. तर जसा शिंदेजीनं आपल्याला सुरक्षित केले तसा उद्धवजी ठाकरेजींना मात्र करता आलेला नाही. दोन हजार चौदाला महाराष्ट्रात भाजप आणि सेनेचा सरकार आल्यानंतर उद्धवजी ठाकरेजींचा केंद्रातल्या मोदी शहांशी आणि राज्यातल्या देवेंद्र फडणवीसांशी संघर्ष सुरू होता. पण एकनाथ शिंदे असं करण्याचं टाळताना दिसत आहेत. ठीक आहे, याचा कारण म्हणजे केंद्रीय नेतृत्वाशी तडजोड करून त्यानं मुख्यमंत्री पदावरून माघार घेतली जरी असली तरी त्यानं आपला भविष्य हा सुरक्षित केलेला आहे आणि भविष्यात हे त्याला फायदेशीर ठरू शकते असा बोलला जात आहे. आता मोहन्या, मुख्यमंत्री पदावरून माघार घेत शिंदेजींना जे तिसरी गोष्ट साध्य करता आली ते मी सांगतो तुला. ठीक आहे, जे त्यानं तिसरी गोष्ट साध्य केली ते म्हणजे महायुती एकसंध असल्याचा मेसेज त्यानं दिला.
पाय, एकनाथ शिंदेजीनं पत्रकार परिषदेत महायुती म्हणून गेल्या अडीच वर्षात केलेल्या कामाचा लेखाजोखा त्यानं मांडला. ठीक आहे. तर आमचा घोडा कोठेही अडकलेला नाही आहे आणि महायुती म्हणून लोकांना आम्हाला मॅन्डेट दिला आहे, पण आमची जबाबदारी वाढली आहे, त्याच्यामुळे महायुतीचा मुख्यमंत्री कोणाला करावा <laughs> याबाबत भाजपचे वरिष्ठ नेतृत्व जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असल्याचा शिंदेजीनं जाहीर केला आहे. तर थोडक्यात मुख्यमंत्री पदापेक्षा आम्हाला महायुती म्हणून जनतेची सेवा करण्यावर भर द्यायचा आहे, हा मेसेज त्यानं देण्याचा प्रयत्न केला आहे. तर दुसऱ्या बाजूला लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर महाविकास आघाडीत मात्र मुख्यमंत्री पदासाठी स्पर्धा निर्माण झाली होती. एक मनाचा मी बनतो मुख्यमंत्री, दुसरा बना मनाचा मी बनतो मुख्यमंत्री. तर लोकसभेत आलेल्या यशानंतर विधानसभेसाठी जोमानं काम करण्यापेक्षा मुख्यमंत्री पदाच्या स्वप्नांमुळे महाविकास आघाडी हे हैराण झाली होती. ठीक आहे. तर महाविकास आघाडीच्या नेत्याला आणि महाविकास आघाडीला याचा नुकसानही झाला आहे असा बोलल्या जात आहे. ठीक आहे. तर आधी उद्धव ठाकरे, मग काँग्रेसकडून नाना पटोले, बाळासाहेब थोरात, शरद पवार गटाकडून जयंत पाटील, सुप्रिया सुळे अशा नेत्यांची मुख्यमंत्री पदासाठी चर्चा होत होती. महाविकास आघाडीत मुख्यमंत्री पदावरून चांगलाच गोंधळ झाला. ठीक आहे. आता पराभवानंतरही पराभवाचा खापर एकमेकांवर फोडला जात आहे. महाविकास आघाडीतून ठाकरे गट बाहेर पडण्याच्या चर्चाही होत आहेत. ठीक आहे. तर याच्यामुळे महाविकास आघाडीचा भविष्य धोक्यात आल्याच्या चर्चा होत आहेत. पण एकनाथ शिंदेजीनं महायुती मजबूत असल्याचा मेसेज देत जनतेला चांगला मेसेज देण्याचा प्रयत्न केला आहे आणि याच्यामुळे विरोधकांचा मनोबलही खच्चीकरण होऊ शकते. तर मोहन्या, आता मुख्यमंत्री पदावरून माघार घेत शिंदेजीनं जे चौथी गोष्ट साध्य केलेली आहे ते म्हणजे मुख्यमंत्री पदासाठी दरवाजे उघडे ठेवले आहेत त्यांना. ठीक आहे. ते कसे मी तुला सांगतो. ठीक आहे. तर सध्या राज्याचे मुख्यमंत्री devendrafadanvis होतील याची चर्चा जोरामध्ये चालू आहे. तर कदाचित devendrafadanvis हेच भाजपचे मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतील, पण devendrafadanvis मुख्यमंत्री झाल्यावर शिंदेजींना मुख्यमंत्री बनण्याचा अजून एक चान्स भेटू शकते. ते कसा ते तुला सांगतो पाय मोहन्या. आता असा म्हणण्याचा जो कारण आहे तो म्हणजे devendrafadanvis यायला राष्ट्रीय अध्यक्ष बनवण्याचा भाजपचा प्रयत्न आहे असं सांगण्यात येत आहे आणि त्याच्यामुळे सुद्धा devendrafadanvis भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष व्हावेत याच्यासाठी प्रयत्नशील आहे. ठीक आहे. आणि अशात दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं फडणवीस भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष झाले तर मुख्यमंत्री पद एकनाथ शिंदेजी याच्याकडे जाऊ शकते. पण मोहन्या, हे फक्त शक्यता आहे. ठीक आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात कधी का होईल हे सांगता नाहीये, काहीही होऊ शकते. ठीक आहे. तर त्याच्यामुळं उद्या जर devendrafadanvis हे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून केंद्रात जर गेले तर केंद्रातली भाजप हे शिंदेजींना पुन्हा मुख्यमंत्री पदाची खुर्ची देऊ शकते आणि शिंदेजींनी आता जो हा जो त्याग केलेला आहे त्याचा फळ त्याला समोर भेटू शकते. तर त्याच्यामुळं शिंदेजींची हेच मूठ आता महत्वाची ठरते असा बोलल्या जात आहे. एकंदरीतच मुख्यमंत्री पदावरून आता माघार घेत शिंदेजींनी तात्पुरता विचार करण्यापेक्षा लांबचा विचार केल्याची चर्चा होत आहे. अन अ, जीवन में अ, असली उड़ान अभी बाकी है, अभी तो नापी है थोडी जमीन, अभी आसमान बाकी है. हा जो त्यानं शेर मारला आहे, या शेरमधून बहुत काही आपल्याला स्पष्ट दिसते का मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे समोरचा विचार करत आहेत. तर माझ्या सबस्क्रायबर्स बंधूंनो, देवेंद्रजी फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आता बनू शकतात हे म्हणजे आता जवळपास स्पष्टच झालेलं आहे. आणि एकनाथजी शिंदे यांना हा जो त्याग केलेला आहे याच्याबद्दल तुम्ही का म्हणता आणि आता जो महाराष्ट्राचा राजकारण जो काही चालू होईल याच्याबद्दल तुमचा का म्हणणं आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनचा घंटाही दाबून टाका, म्हणजे आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहते. आणि रोज संध्याकाळी पाच वाजता व्हिडिओ अपलोड होते, तर नक्की पहा. ठीक आहे, धन्यवाद.